नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 31 मार्च 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 7185 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7185 रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 555 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7325 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6505 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे 1345 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. तुरीला आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7120 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.